नमस्कार शेतकरी मित्रांनो, 2024मध्ये भारताला दुष्काळाचा सामना करावा लागणार आहे का? सुपर एल निनो हे काय आहे? शेतकरी मित्रांनो, 2024मध्ये मार्च ते मे या कालावधीत जगाला सुपर एल निनोचा फटका बसण्याची शक्यता आहे. शेतकरी मित्रांनो, मी कृषी पदवीधर आणि कृषी सल्लागार, किसान कॉल सेंटर समाधान मदने आपलं आपल्या Krishi Samadhan Technology या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, आपण माझ्या चॅनलवर नवीन असाल आणि आपण चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करू शकता, जेणेकरून यापुढीलचे सर्व शेतीविषयक नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत सर्वात अगोदर पोहोचतील. शेतकरी मित्रांनो, आणि बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरू नका. चला तर मग पाहूया सुपर एल निनो काय आहे आणि 2024मध्ये त्याचा भारताला फायदा होणार की तोटा होणार याविषयी सविस्तर माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. शेतकरी मित्रांनो, मार्च ते मे 2024 या कालावधीत जगाला सुपर एल निनोचा फटका बसण्याची शक्यता आहे. अमेरिकेच्या नोवा म्हणजेच National Ocean and Atmospheric Administration या संस्थेनं याबाबतचा अंदाज काही दिवसांपूर्वीच दिला आहे. या बातमीत आपण सुपर एल निनो म्हणजे काय, त्याचा भारतातील पावसावर काय परिणाम होऊ शकतो याची पूर्ण माहिती जाणून घेणार आहोत. शेतकरी मित्रांनो, मार्च ते मे हा आपल्याकडील उन्हाळ्याचा कालावधी असतो. नेमका याच कालावधीत एल निनो आतापर्यंतच्या सर्वात तीव्र स्थितीत पोहोचण्याची शक्यता आहे. नोआ या संस्थेनं दिलेल्या अंदाजानुसार मार्च ते मे 2024 या कालावधीत सुपर एल निनोचा प्रभाव दिसण्याची शक्यता आहे. तीव्र एल निनो स्थितीची शक्यता 70 ते 75 टक्क्यांच्या दरम्यान आहे. शेतकरी मित्रांनो, या कालावधीत विषुववृत्तीय सागरी पृष्ठभागाचं तापमान सरासरीपेक्षा 1.5 अंश सेल्सिअसनं वाढण्याची शक्यता आहे. जागतिक तापमानात सुद्धा 2 ते 2.5 टक्क्यांनी वाढ होण्याची शक्यता 30 टक्क्यांहून अधिक आहे. 1972 ते 73, 1982 ते 83, 1997 ते 98, 2015 ते 2016 या वर्षांमध्ये अशाच प्रकारची स्थिती उद्भवल्यानं जगभरातील अनेक देशांना तीव्र तापमान, दुष्काळ आणि पूरस्थितीचा सामना करावा लागला होता. 2024मध्ये अशाच प्रकारची स्थिती होण्याची शक्यता निर्माण झालेली आहे. शेतकरी मित्रांनो, सुपर एल निनो म्हणजे काय? तर शेतकरी मित्रांनो, एल निनो ही प्रशांत महासागरात तयार होणारी एक वातावरणीय स्थिती आहे. प्रशांत महासागराच्या पाण्याचं तापमान जेव्हा नेहमीपेक्षा जास्त होतं तेव्हा त्या स्थितीला एल निनो असं म्हटलं जातं. शेतकरी मित्रांनो, प्रशांत महासागरातील पाण्याचं तापमान साधारणपणे 26 ते 27 अंश सेल्सिअसपर्यंत राहतं. त्यात समुद्राच्या पाण्याच्या तापमानात आणखी वाढ होऊन 32 ते 34 अंश सेल्सिअसपर्यंत होऊ शकतं. या स्थितीला सुपर एल निनो म्हणतात.
शेतकरी मित्रांनो, एल निनो आणि भारतातील दुष्काळ. प्रशांत महासागर हा जगातील सर्वात मोठा महासागर असल्यामुळं त्यात घडणाऱ्या गोष्टी जसं की वाऱ्यांचा जोर, त्याच्या दिशा आणि कमी अधिक होणारं तापमान यांचा परिणाम सगळ्या जगातील हवामानावर होतो. ज्या ज्या वेळी भारतात दुष्काळ पडला आहे त्यातल्या बहुतांश वेळी वातावरणात एल निनो सक्रिय असल्याचं समोर आलेलं आहे. जसं यंदा आपल्याकडं दुष्काळ पडला आहे आणि वातावरणात एल निनो सक्रिय आहे. शेतकरी मित्रांनो, एल निनो आणि भारतीय मान्सूनचा परस्पर संबंध आहे. 1871 नंतर पडलेल्या दुष्काळांपैकी 6 दुष्काळ हे एल निनोचे दुष्काळ आहेत, ज्यात अलीकडील 2002 आणि 2009 मधील दुष्काळांचा समावेश आहे. विशेष म्हणजे सर्वच एल निनो वर्षांमुळं भारतात दुष्काळ पडलेला नाही. उदाहरणार्थ 1997 ते 98 या वर्षी एल निनो प्रचंड सक्रिय होता, पण त्यावेळी दुष्काळ पडला नव्हता. शेतकरी मित्रांनो, सुपर एल निनोचा मान्सूनवर परिणाम कसा होतो? तर सुपर एल निनोमुळं उत्तर अमेरिकेतील देशांमध्ये सरासरीपेक्षा जास्त तापमान वाढ होते. दुष्काळी स्थिती निर्माण होण्याची शक्यता निर्माण होते. सुपर एल निनोचा भारतातील पावसावर परिणाम होऊ शकतो का? तर शेतकरी मित्रांनो, भविष्यकाळात फार मोठा दुष्काळ पडेल ही जी भीती तयार केली जात आहे ती बरोबर नाही. याला कारण फक्त एल निनो हा एकच फॅक्टर दुष्काळाला कारणीभूत आहे असं नाही. हवामान बदल हा दुसरा महत्त्वाचा घटक आहे. हवामान बदल म्हणजे हवेतलं कार्बन डायऑक्साईडचं प्रमाण वाढणं आणि इतर मिथेन, नायट्रस ऑक्साईड यांचं प्रमाण वाढणं. यामुळं पृथ्वीभोवतीच्या वातावरणाचं तापमान 1.5 अंश सेल्सिअसनं वाढलेलं आहे. जागतिक तापमान वाढीमुळं तिथले हवेचे दाब कमी होतात. मग इकडचे वारे जिथं कमी दाबाचं क्षेत्र आहे तिथं जातात, तिथं अतिवृष्टी होते आणि इकडं दुष्काळ पडतो. ही स्थिती हवामान बदलामुळं होत असते. शेतकरी मित्रांनो, एल निनो आधी मार्चपर्यंत राहील असं म्हणत होते, आता तो जूनपर्यंत असल्याचं सांगितलं जात आहे. आपल्या देशात मार्च, एप्रिल, मे महिन्यात उन्हाळा असतो आणि उष्णता असते. एल निनो जर टिकून राहणार असेल तर उष्णता सरासरीपेक्षा अधिक असण्याची शक्यता आहे. या 3 महिन्याच्या उष्णतेवर आपलं जून महिन्यातील मान्सूनचं आगमन अवलंबून असेल तर त्याच्यावर एल निनोचा परिणाम होऊ शकतो. पण वातावरणात सुपर एल निनो सक्रिय आहे की नाही हे कधीपर्यंत कळेल या प्रश्नावर भारतीय हवामान खातं मान्सून संदर्भात पहिलं भाकीत एप्रिल महिन्यात देणार आहे. त्यांचं निरीक्षण आत्तापासून चालू आहे. जागतिक पातळीवरच्या नोंदी यात घेतल्या जातात, त्याचं विश्लेषण केलं जातं. त्यामुळं एप्रिल महिन्यात सुपर एल निनो आहे की नाही याबद्दल बरीचशी कल्पना आपल्याला येऊ शकते. त्यामुळं आत्ता El Nino, super El Nino आणि हवामान बदलाचा परिणाम येत्या हंगामावर किती आणि कसा होईल ते येणाऱ्या काळात आपल्याला कळू शकेल. शेतकरी मित्रांनो, माझा हा व्हिडिओ आपला कसा वाटला त्याबद्दल नक्की कमेंट करा. आपण माझ्या चॅनलवर नवीन असाल आणि चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब केलं नसेल तर करून घ्या आणि बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरू नका, जेणेकरून यापुढीलचे सर्व शेतीविषयक नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत सर्वात अगोदर पोहोचतील.
धन्यवाद.
धन्यवाद.